नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SET-NET-TET EDUMALL या आपल्या सर्वांच्या लाडक्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण TET paper one आणि TET पेपर टू या दोनही पेपर बद्दल सेपरेट असे दोन डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेले आहेत आणि या दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपण या दोनही पेपरसाठी जे काही पात्रता निकष आहेत, या पेपरसाठीचा सिलेबस जो काही आहे आणि पासिंग क्रायटेरिया जो काही आहे, सगळ्या गोष्टींविषयी अगदी सखोलपणे त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. हे लेक्चर जर पाहिले नसतील तर नक्की पहा. आता वेळ आहे आपल्याला या पेपर वन मध्ये आणि पेपर टू मध्ये जे काही सब्जेक्ट्स आहेत, या सब्जेक्ट्स मध्ये जे काही घटक आहेत, या घटकांच्या प्रश्नांचं अगदी व्यवस्थित पद्धतीने अनालिसिस करायचं. आपल्याला काय करायचंय तर आपल्याला माहिती आहे की भाषा एक आणि भाषा दोन यामध्ये महाराष्ट्रातले मॅक्झिमम विद्यार्थी मराठी भाषा घेतातच. आता या मराठी भाषेच्या बाबत जर बोलायचं झालं तर आज आपण या लेक्चरमध्ये काय करणार आहोत तर दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या काळामध्ये जे TET पेपर वन चे पेपर झालेले आहेत ना, तर या पेपर वन मध्ये मराठी भाषेवर जे प्रश्न आलेले आहेत, किती प्रश्न असणार आहेत तर साहजिकच तीस, कारण पेपर वन असो की पेपर टू असो दोन्हीकडेही मराठी भाषेचे त्या ठिकाणी तीस प्रश्न येतात. आता या तीस प्रश्नांचं आपल्याला व्यवस्थित पद्धतीने वितरण करून घेणं आवश्यक आहे, कारण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, परीक्षेला मराठी देखील असतं, पण याचा अर्थ सगळ्याच परीक्षांसाठी सारख्याच पद्धतीचे प्रश्न मराठीचे विचारले जातात असं बिलकुल नाहीये. त्यातही पुन्हा ही परीक्षा I B P S मार्फत कंडक्ट होणार आहे आणि त्यामुळेच अत्यंत महत्वाचं हे ठरतं की या I B P S मार्फत कोणत्या पद्धतीचे मराठीचे प्रश्न विचारले जातात आणि आपण त्या पद्धतीने त्या अप्रोचने जर तयारी करत गेलो मित्रांनो तर यशाला नक्कीच गवसणी घालू शकतो. तर आपण इथं काय करणार आहोत तर या छोट्याशा पीडीएफच्या माध्यमातून मी क्वेश्चनचं त्या ठिकाणी सॉर्टिंग केलेलं आहे, कोणत्या घटकावर किती क्वेश्चन आलेले आहेत आणि तेही कोणत्या वर्षी, ते आपण थोडक्यात पाहूया. मित्रांनो, मराठी भाषेमध्ये व्याकरणामध्ये वर्णमाला हे अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे. जर आपण बारा खडी वगैरे म्हणतो ना, अ आ इ ई ते त्या ठिकाणी क्ष ज्ञ पर्यंत, तर यावर बरेचसे क्वेश्चन्स विचारले जातात. तुलनेनं या ठिकाणी TET च्या बाबत जर बघायला गेलं तर प्रश्नांची जी रेंज आहे ते एक ते दोन प्रश्न विचारलेले आहेत. दोन हजार तेराला एक, दोन हजार सोळाला दोन आणि इतर वेळेस या ठिकाणी शक्यतो एक प्रश्न विचारलेला आहे. दोन हजार एकवीस ला दोन प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे एकंदर तीस क्वेश्चन मध्ये एक ते दोन क्वेश्चन्स हे वर्णमालेवर असू शकतात आणि प्रत्येक वर्षी क्वेश्चन आलेलाच आहे. त्यामुळं हा घटक आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शब्दांच्या जाती, तर इंग्लिशमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी शब्दांच्या जाती शिकाव्या लागतात, तिकडच्या आणि इकडच्या सेम येतात.
त्यामध्ये विकारी जाती कोणत्या, अविकारी जाती कोणत्या, काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. म्हणजे अगदी नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयनामी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या आठही शब्दांच्या जातीबद्दल अगदी व्यवस्थित पद्धतीने आपल्याला माहिती घ्यावी लागेल. त्यावर अगदी उलट सुलट प्रश्न विचारलेले आहेत, तर त्यामुळं हाही जो काही घटक आहे तर आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि त्यातल्या त्यात क्वेश्चन्सची संख्या जी काही आहे ती जास्त आहे. म्हणजे तेराला दोन, चौदाला चार, सोळाला चार, पुनर्परीक्षा एक झाली होती दोन हजार सोळाला, तर त्यामध्ये देखील त्या ठिकाणी पाच प्रश्न विचारलेले आहेत, तीन चार चार चार, म्हणजे एकंदर तीन ते पाच या रेंजमध्ये या घटकावर प्रश्न विचारलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचा हा जो घटक आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एखाद्या भाषेविषयी जर समजून घ्यायचं असेल तर खरोखर त्या भाषेमध्ये ज्या शब्दांच्या जाती आहेत ना ते समजून घेणं आवश्यक ठरतं. त्यानंतर पुढचं जे काही आहे लिंग, वचन, पुरुष, विभक्ती हा एक त्या ठिकाणी मी प्रकार केलेला आहे. त्याच्यामध्ये एखाद्या शब्दाचं लिंग बदला, वचन बदला, पुरुष प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी, त्यानंतर विभक्ती जे काही आहे प्रथमा, तृतीया, तृतीया, चतुर्थी या पद्धतीने जे काही प्रश्न विचारलेले असतात तर त्यांचीही रेंज साधारणतः त्या ठिकाणी एक ते तीन या रेंजमध्ये प्रश्न विचारलेले आहेत बघा. म्हणजे अगदी तेराला तीन तर सगळ्यात कमी प्रश्न सोळा आणि एकवीस ला विचारलेले आहेत ते म्हणजे एक एक. त्यानंतर मित्रांनो वाक्यांचे प्रकार हा एक महत्वाचा असा त्या ठिकाणी व्याकरणामधला घटक समजला जातो. वाक्यांचे वेगवेगळ्या पद्धतीने प्रकार केले जातात, अर्थावरून वाक्याचे प्रकार केले जातात, त्या ठिकाणी वाक्यांच्या संख्येवरून प्रकार केले जातात. म्हणजे इथं या ठिकाणी जे काही साधं वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, या पद्धतीने तुम्हाला वाक्यांचे प्रकार करता येतात. होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य म्हणजे वाक्यांच्या अर्थावरून देखील त्या ठिकाणी प्रकार पाहावे लागतात. आणि तुलनेनं हा घटक जो काही आहे तो समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी सोपा आहे, त्यामुळे मार्क्स मिळवणं हे देखील इथं तुलनेनं सोपं आहे. प्रश्नांची संख्या जर बघितली तर अगदी कधी कधी विचारलेले देखील नाही, तर कधी एक प्रश्न विचारला तर कधी दोन प्रश्न विचारले, म्हणजे तुलनेनं त्या ठिकाणी घटक महत्वाचा आहे पण इतकाही नाहीये जेवढा शब्दांच्या जाती. त्यानंतर प्रयोग, ज्याला आपण व्हॉइस म्हणतो इंग्लिशमध्ये, चेंज व्हॉइस आपण शिकत असतो बघा, ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. मराठीमध्ये देखील त्या ठिकाणी तुम्हाला हाच व्हॉइस म्हणजे प्रकार त्या ठिकाणी प्रयोग शिकावा लागतो. मराठीमध्ये मुख्यतः तीन प्रयोग जे काही आहेत ते आपल्याला इथं शिकायचे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. इतरही आणखी काही प्रयोग आहेत ते आणखी डिटेलमध्ये आपल्याला शिकावे लागतील, पण मुख्य हे तीन प्रयोग तर शिकणं अपेक्षित आहे. तर यावर प्रश्न विचारलेला नाही, फक्त दोन हजार तेराला एक प्रश्न विचारलेला नाही, नंतर कधीही प्रश्न विचारलेला नाहीये. पण प्रश्न विचारला नाही याचा अर्थ भविष्यात विचारला जाणार नाही असा अर्थ घ्यायचा नाहीये.
जेव्हा तुमचं टार्गेट मित्रांनो दीडशे पैकी एकशे वीस आणि एकशे तीस असतं, अशा वेळेस तुम्ही कोणत्याही टॉपिक बद्दल रिस्क घेऊ शकत नाही. आपल्याला अगदी परफेक्ट अशी स्टडी करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जो काही पुढचा घटक आहे तो म्हणजे समास. बरेचसे विद्यार्थी मित्र या समासाच्या बाबत त्या ठिकाणी गोंधळतात, थोडासा किचकट भाग आहे असं त्यांना वाटतं, पण बिलकुल किचकट नाहीये मित्रांनो. या ठिकाणी समासाचे जे काही चार मुख्य प्रकार आहेत आणि त्याचे उपप्रकार आहेत, तर ते अगदी व्यवस्थित पद्धतीनं आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा सेपरेट असा डेडिकेटेड व्हिडिओ अवेलेबल होईल, तो नक्की पहा. तर इथं समासावर प्रश्नांची संख्या जर बघितली तर दोन हजार तेराला एक प्रश्न विचारलेला आहे, नंतर कधी प्रश्न विचारलेला नाहीये. म्हणजे इथं थोडासा काही जणांनी सुस्कारा सोडला असेल की जाऊ दे बाबा, एवढा काही महत्वाचा घटक नाहीये, पण असं बिलकुल नाही, आपल्याला समास देखील व्यवस्थित पद्धतीने करायचं आहे. संधी, आता या ठिकाणी खरं तर सगळ्यात जास्त संधी हा प्रकार आपल्याला संस्कृतमध्ये भेटतो, तुलनेनं मराठीमध्ये संधीचं प्रमाण कमी आहे. पण यावर प्रश्न कसे येतं, तर प्रश्न समासाप्रमाणे या ठिकाणी संधीवर देखील फक्त एकदा प्रश्न आलेला आहे आणि तो म्हणजे दोन हजार तेरा. हे सगळं आपण पेपर वनच्या बाबत बघतोय, हे तुम्ही लक्षात ठेवा बरं. त्यानंतर वृत्ते जे काही आहेत तर वृत्तावर देखील प्रश्न तुलनेनं कमी आहे, तर तेराला आणि एकवीसला या दोनच वर्षी या ठिकाणी वृत्तावर प्रश्न आलेला आहे, मध्ये कधीही प्रश्न विचारलेला नाहीये. अलंकार, भाषेचे अलंकार समजून घेणं खरोखर आवश्यक आहे. ठीक आहे, आपण बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी अगदी साधी गोष्ट देखील अलंकारिक पद्धतीने जे काही आपण पाहतो, काही जण बोलतात, आणि त्यामुळं भाषा एक उठावदार पद्धतीने, आकर्षक पद्धतीने समोरच्याला त्या ठिकाणी भासते. इथं त्यामुळंच व्याकरणामध्ये कदाचित अलंकार हा घटक मुद्दाम ठेवला असेल. अलंकार प्रश्न आलेले आहेत का, तर यस, दोन हजार तेराला एक प्रश्न आलेला आहे आणि दोन हजार एकवीस ला एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर शब्दसिद्धी, मराठी भाषेमध्ये जे काही शब्द आहेत ते मूळ मराठी भाषेचे आहेत का बाहेरून कुठून तरी आलेले आहेत, संस्कृतमधून आलेले असतील, त्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. संस्कृतमधून मराठी भाषेमध्ये जे काही शब्द आलेले आहेत तर त्यांना तत्सम शब्द म्हटलं जातं, तद्भव शब्द असतात. त्यानंतर त्या ठिकाणी परकीय भाषेमधून जे काही शब्द आहेत तेही विचारल्या जातात. म्हणजे पोर्तुगीज भाषेमधून कोणते शब्द मराठीमध्ये आलेले आहेत, इंग्लिशमधून कोणते आले, फ्रेंचमधून कोणते आले, अरबी, फारसी, हिंदी, उर्दू या पद्धतीने वेगवेगळ्या भाषांमधून या ठिकाणी शब्दांचा जो काही प्रवाह आहे तो मराठी भाषेमध्ये चालत आलेला आहे. आता खरं तर ते त्या ठिकाणी शब्दांच्या या प्रवाहामुळे भाषेवर काही अतिक्रमण व्हायले का? बिलकुल नाही मित्रांनो, हे प्रत्येक भाषेच्या बाबत होत असतं आणि यामुळे उलट भाषा समृद्ध होत असते. आणि त्यामुळेच तुम्हाला कोणते शब्द हे कोणत्या भाषेमधून आले तर हे शब्दसिद्धीच्या माध्यमातून समजून घ्यायला नक्कीच मजा येईल. त्यानंतर टेन्स, ठीक आहे, ज्याला मराठीमध्ये काळ म्हणतात. त्यावर देखील त्या ठिकाणी हमखास प्रश्न आलेलाच आहे. मिनिमम एक प्रश्न तर आहेच, मॅक्झिमम तीन प्रश्न देखील विचारले. आणि त्यामुळेच या ठिकाणी तुम्हाला जे काही मराठीमध्ये वेगवेगळे काळ आहेत ते व्यवस्थित पद्धतीने समजून घेणं आवश्यक आहे. एरवी तुम्हाला इंग्लिश ग्रामर मध्ये काळ शिकावाच लागणार आहे. त्यानंतर शुद्ध आणि अशुद्ध शब्द. मित्रांनो, व्याकरणाचं महत्व नक्कीच त्या ठिकाणी खूप जास्त असतं आणि त्यामुळेच कदाचित आपल्याला ऱ्हस्व, दीर्घ, त्या ठिकाणी उकार, वेलांटी हे जे काही असतं ना, तर हे व्यवस्थित पद्धतीने समजून घेणं आवश्यक आहे. बरेच जण कधी साधे साधे शब्द जे काही असतात तर ते चुकीच्या पद्धतीने लिहितात. पण तुम्ही भविष्यामध्ये जर शिक्षक म्हणून काम करणार असाल तर तुम्हाला मराठी भाषेचा थोडा असणं आवश्यक आहे आणि त्यामुळे कदाचित शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा यावर हमखास प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मिनिमम एक प्रश्न तर विचारलेला आहे, एकवीसला दोन प्रश्न देखील विचारले आहेत. त्यानंतर विरामचिन्हांचा योग्य वापर, ठीक आहे, अनावश्यक विरामचिन्ह कुठं आहेत का किंवा एखाद्या ठिकाणी कोणतं विरामचिन्ह वापरावं लागेल या पद्धतीचे देखील प्रश्न विचारलेले आहेत. साधारणतः एक प्रश्न तर सर्रासपणे विचारलेला जायचा. शब्दसंग्रह, मित्रांनो सर्वात जास्त प्रश्न जर कशावर येत असतील तर या शब्दसंग्रह. आता या शब्दसंग्रहामध्ये मी कशा कशाचा अंतर्भाव या ठिकाणी केलेला आहे, तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अनेक शब्दांबद्दल एक शब्द, म्हणी, वाक्प्रचार, हे सगळ्या गोष्टी ज्या काही येतात तर शब्दसंग्रहामध्ये येतात. आणि इथं पाठांतर फार महत्वाचं आहे. आता खरं तर आपण शालेय जीवनामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरे गेलेलो आहोत. त्याच्यामध्ये स्कॉलरशिप आहे, नवोदय आहे, त्याच्यानंतर एन एम एम एस सारख्या परीक्षा असतात, M T S C, N T S C, या सगळ्या परीक्षांच्या निमित्तानं आपण समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठ केलेले असतात. पण आता मात्र आणखी त्याला रिवाईज करण्याची वेळ आलेली आहे, कारण आपल्याला या TET मध्ये देखील यावर प्रश्न खूप जास्त प्रमाणात विचारलेले आहेत. अगदी रेंज जर पाहिली तर मिनिमम तीन आणि मॅक्सिमम सात प्रश्न देखील विचारलेले आहेत. त्यामुळं एक महत्वाचा असा घटक आपल्याला समजता येणार. त्यानंतर पत्र, पत्र जे काही आहे तर पत्राचा महिना वगैरे जो काही आहे तर तो कशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित आहे किंवा एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीला जर पत्र लिहायचं असेल तर ते कोणत्या कॅटेगरीमध्ये जातं या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. सर्रासपणे एक प्रश्न तर आहेच बघा. त्यानंतर मराठी साहित्य जे काही आहे तर यावर देखील प्रश्न आलेले आहेत मित्रांनो, आणि येणं अपेक्षितही आहे. जे काही मराठी साहित्य, मराठी भाषेला समृद्ध करणारे जे काही साहित्यिक आहेत या साहित्यिकांवर सर्रासपणे प्रश्न विचारलेले आहेत. एखाद्या पुस्तकाचं नाव दिलं जातं आणि पुस्तक जे काही आहे तर ते कुणी लिहिलेलं आहे असं विचारलं जातं. त्यासोबतच त्या ठिकाणी भारूड किंवा इतर कोणत्या तरी विशिष्ट प्रकारची रचना जी काही आहे तर हे कोणत्या प्रकारच्या कवींनी किंवा संतांनी यांची रचना केलेली आहे असंही विचारलं जातं.
संत साहित्यावर देखील प्रश्न आहेत, म्हणजे फक्त आधुनिक मराठी साहित्यावरच प्रश्न आलेले आहेत असं बिलकुल नाहीये. संत साहित्यावर देखील प्रश्न आहेत आणि तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीने ते करायचे. आपण तिथं चांगल्या पद्धतीने तुमचं प्रिपरेशन आपल्या युट्यूब चॅनलवर करून घेणार आहोत. आणि शेवटी गद्य उतारा आणि कविता. मित्रांनो, गद्य उतार्याच्या बाबत जर बघायला गेलं तर हमखास एक उतारा आलेला आहे आणि त्या उतार्यावर चार प्रश्न विचारलेले आहेत. किती बरं? चार. उतारा काही फार जास्त असं काही किचकट नसतो आणि साधा उतारा असतो आणि त्यावरचे प्रश्न देखील साधे असतात. मुद्दा फक्त वेळेचा असतो. तुम्हाला खूप कमीत कमी वेळेमध्ये उतार्याचं वाचन करायचंय, उतार्याचं आकलन करायचंय आणि त्यावरचे प्रश्न जे काही आहेत तर अचूकपणे सोडवायचे. इव्हन फक्त गद्य उताराच नाही तर इथं कविता देखील विचारलेली आहे आणि दरवर्षी कविता विचारलेली आहे, त्यावर देखील चार प्रश्न प्रत्येक वर्षी विचारले जातात. म्हणजे एकंदर तीस पैकी आठ प्रश्न हे गद्य उतारा आणि ठिकाणी पद्य म्हणजेच कवितेवर विचारले तर तुलनेने ही गोष्ट चांगली आहे मित्रांनो, कारण एकंदर ही कॉपी झाली जे जे काही खालचे प्रश्न आहेत ना त्यांचं उत्तर त्या उतार्यामध्ये किंवा कवितेमध्ये फक्त तुम्ही किती अलर्ट आहात, भाषेचं ज्ञान किती आहे हे त्यांच्या त्या प्रश्नांच्या माध्यमातून तुम्ही चेक करत असता. इथं उतारा वाचन कसं करायचं, कवितेचं त्या ठिकाणी रसग्रहण कसं करायचं, कवितेच्या प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत मित्रांनो. तर इथं या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण या पेपर वन मध्ये जो काही मराठी भाषा विषय आहे तर या मराठी भाषा विषयावर कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत, कोणते प्रश्न अधिक प्रमाणामध्ये विचारले आणि कोणत्या प्रश्नांना तुलनेनं किंवा कोणत्या घटकाला तुलनेनं कमी वेटेज आहे हे एकंदर समजून घेतलेलं आहे. नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा आहे. लवकरच पेपर टू चा देखील मराठी भाषेचा आणि तसंच इतर सब्जेक्टचे देखील त्या ठिकाणी आपण प्रश्नांचं घटकनिहाय वर्गीकरण वितरण पाहणार आहोत. त्यामुळं जे काही भविष्यामध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत ते देखील नक्की पहा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या निमित्तानं. तोपर्यंत धन्यवाद.